iyatta Dahavi गणित भाग 1 मधील वर्ग समीकरणे या घटकातील सरावसंच 2.1 आज आपण सोडवणार आहोत. सरावसंच 2.1 मधील पहिले 3 प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण चौथा प्रश्न बघू. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. प्रश्न चौथा आहे, वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणांची मुळे आहेत की नाहीत ते ठरवा. त्यातील पहिलं उदाहरण आहे x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 आणि x बरोबर 1 वजा 1. आपल्याला चलाच्या किमती दिलेल्या आहेत 1 आणि वजा 1. जर चलाच्या किमतींनी वर्ग समीकरणाच्या दोन्ही बाजू समान झाल्या तर त्या किमती त्या वर्ग समीकरणाच्या उकली आहेत किंवा मुळे आहेत. पहिली किंमत आहे 1. x वर्ग अधिक 4x वजा 5 या बहुपदीत x बरोबर 1 ही किंमत ठेवू. इथे x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 याच्या उजव्या बाजूला 0 आहे, म्हणजेच डाव्या बाजूची किंमतसुद्धा 0 यायला पाहिजे. इथे आपण x बरोबर 1 ही किंमत घेतली आहे, म्हणून x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 1चा वर्ग अधिक 4 गुणिले 1 वजा 5. आता या ठिकाणी x बरोबर 1 घेतलेला आहे, म्हणून 1चा वर्ग अधिक 4 गुणिले 1, 4x आहे म्हणून 4 गुणिले 1 वजा 5 बरोबर 1 अधिक 4 वजा 5, 1चा वर्ग 1च येईल, अधिक 4 गुणिले 1 4च येईल, वजा 5 बरोबर 5 वजा 5, 1 अधिक 4 5 येईल आणि वजा 5 आहे तसं. 5 वजा 5 केलं तर उत्तर 0 येईल, म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू झालेली आहे. म्हणून x बरोबर 1 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होते. म्हणून x बरोबर 1 हे x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 मूळ आहे. आता x बरोबर वजा 1 ही किंमत ठेवू, म्हणून x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर कंसात वजा 1 कंसाचा वर्ग अधिक 4 कंसात वजा 1 वजा 5, x बरोबर वजा 1 ही किंमत आपण ठेवलेली आहे, बरोबर 1 वजा 4 वजा 5, 1चा वर्ग वजा 1चा वर्ग 1 येईल, वजा 1 गुणिले वजा 1 वजा वजा अधिक होतं म्हणून 1. त्यानंतर 4 गुणिले वजा 1 यांचे वजा 4 होईल आणि वजा 5 आहे असं. 1 वजा 4 यांची वजाबाकी होईल आणि चिन्ह 4चं येईल म्हणजे वजाचं येईल. 4तून 1 गेलं 3 राहिले आणि चिन्ह वजाचं येईल, वजा 3 आणि वजा 5. आता दोन्ही वजाचे चिन्ह आहेत म्हणजे बेरीज होईल आणि चिन्ह वजाचं येईल. 3 अधिक 5 8 येईल आणि चिन्ह वजाचं येईल, वजा 8. इथे डाव्या बाजूची किंमत वजा 8 आली आहे पण उजव्या बाजूची किंमत 0 आहे, म्हणजे वजा 8 हे बरोबर नाही 0, म्हणून डावी बाजू ही बरोबर नाही उजवी बाजू. म्हणून x बरोबर वजा 1 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होत नाही. म्हणून x बरोबर वजा 1 हे x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0चे मूळ नाही. यानंतर दुसरं उदाहरण आहे 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 आणि m बरोबर 2 आणि 5/2. दिलेल्या चलाच्या किमती समीकरणाची मुळे आहेत का नाहीत ते आपण बघू. 2m वर्ग वजा 5m या बहुपदीत m बरोबर 2 ही किंमत ठेवू. उजवी बाजू 0 आहे म्हणजेच m बरोबर 2 ही किंमत ठेवून जर डाव्या बाजूची किंमत 0 आली तर चलाच्या किमती या समीकरणाची मुळे असतील. म्हणून 2m वर्ग वजा 5m बरोबर 2 गुणुले 2चा वर्ग वजा 5 गुणुले 2, 2 गुणुले 4 वजा 10, 2 गुणुले 2 आहे असं, त्यानंतर 2चा वर्ग 4 आणि वजा 5 गुणुले 2 यांचा गुणाकार येईल वजा 10. 2 गुणुले 4 8 येईल आणि वजा 10 आहे असं, म्हणजे 8 वजा 10, 8 वजा 10 बरोबर वजा 2. इथे डाव्या बाजूची किंमत वजा 2 आली, पण उजव्या बाजूला तर 0 आहे, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू समान नाहीत. म्हणून वजा 2 हे बरोबर नाही 0 आणि डावी बाजू बरोबर नाही उजवी बाजू. म्हणून m बरोबर 2 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होत नाही. म्हणून m बरोबर 2 हे 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 चे मूळ नाही. आता 2m वर्ग वजा 5m या बहुपदीत m बरोबर 5/2 ठेवू. म्हणून 2m वर्ग वजा 5m बरोबर 2 कंसात 5/2 कंसाचा वर्ग वजा 5 गुणिले कंसात 5/2 बरोबर 2 गुणिले 25/4 वजा 25/2. आता 2 गुणिले 25 कसं आलं तर 5चा वर्ग 25, छेदस्थानी 2 आहे, 2चा वर्ग 4 वजा 5 गुणिले 5 25 आणि छेदस्थानचे 2 आहे असे, म्हणजे 2 गुणिले 25/4 वजा 25/2. आता या ठिकाणी 2ने 4ला भाग जाईल, बेदोने 4 बरोबर 25/2 वजा 25/2 बरोबर 0. म्हणून 0 बरोबर 0, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. म्हणून m बरोबर 5/2 या किमतीने दिलेल्या समीकरणाचे समाधान होते. म्हणून m बरोबर 5/2 हे 2m वर्ग वजा 5m बरोबर 0चे मूळ आहे. यानंतर पाचवा प्रश्न आहे, जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत किती? Kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे x बरोबर 3 हे एक मूळ आहे, हे आपल्याला उदाहरणात दिले. म्हणून x बरोबर 3 या किमतीने समीकरणाचे समाधान होते. म्हणून x बरोबर 3 ही किंमत वरील समीकरणात ठेवू. म्हणून k गुणिले कंसात 3 कंसाचा वर्ग वजा 10 गुणिले 3 अधिक 3 बरोबर 0. म्हणून 9k वजा 30 अधिक 3 बरोबर 0. k गुणिले 3चा वर्ग, 3चा वर्ग 9 म्हणून 9k वजा 10 गुणिले 3 वजा 30 अधिक 3 बरोबर 0. म्हणून 9k वजा 27 बरोबर 0. वजा 30 मधून 3 वजा केले तर 27 येईल. म्हणून 9k बरोबर 27. 27 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते अधिक झाले. म्हणून के बरोबर 27/9. 9ने 27ला भाग घालवला तर 9 त्रिक 27. म्हणून के बरोबर 3. म्हणून के ची किंमत 3 आहे. यानंतर आता सहावा प्रश्न आहे, 5m वर्ग अधिक 2m अधिक के बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 असेल तर के ची किंमत काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. इथे आपल्याला कृती पूर्ण करायची आहे. 5m वर्ग अधिक 2m अधिक के बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ, पुढे चौकोन आहे आणि डॅश डॅश आहे. आपल्याला उदाहरणातच दिलेलं आहे वजा 7/5. म्हणून यम बरोबर, आता यम बरोबर सुद्धा वजा 7/5च येईल. वरील समीकरणात ठेवू. म्हणून 5 गुणुले वजा 7/5 कंसाचा वर्ग येईल अधिक 2 गुणुले वजा 7/5 अधिक के बरोबर 0. आता पुढे ज्या दोन चौकटी दिलेल्या आहेत तिथे किमती लिहिण्यासाठी आपल्याला हे अगोदर सोडवावं लागेल. आता हे आपण अगोदर सोडवून घेऊ. 5 गुणुले कंसात वजा 7/5 कंसाचा वर्ग अधिक 2 गुणुले कंसात वजा 7/5 कंस पूर्ण अधिक के बरोबर 0. म्हणून 5 गुणुले 49/25 अधिक 2 गुणुले कंसात वजा 7/5 कंस पूर्ण अधिक के बरोबर 0. आता इथे वजा 7 गुणुले वजा 7 यांचा गुणाकार 49 येईल, कारण दोन ऋणसंख्यांचा गुणाकार हा धन येतो. छेदस्थानी 25, 5चा वर्ग 25. आता या ठिकाणी 5ने 25ला जाईल, 5 5 25. म्हणून 49/5 वजा 14/5 अधिक के बरोबर 0. 14/5 कसं आलं तर 2 गुणुले वजा 7 यांचा गुणाकार वजा 14/5 येईल. आता आपल्याला दोन रिकाम्या जागा मिळाल्या, 49/5 आणि वजा 14/5. म्हणून 49/5 अधिक वजा 14/5 अधिक के बरोबर 0. आता इथे छेद समान आहे, मग अंशांची आता वजाबाकी होईल. 49 वजा 14 होईल. 49 मधून जर 14 गेले तर 35 राहतील आणि छेदस्थानचे 5 आहे असे 35/5 अधिक के बरोबर 0. आता 5ने जर 35ला भाग घालवला तर के बरोबर 7 येईल. 7 5 35. आता या ठिकाणी 35/5 आहे म्हणजे 5ने 35ला भाग जाईल. 5 7 35, म्हणून 7 अधिक के बरोबर 0. आता 7 आपण बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घेऊ, म्हणून के बरोबर वजा 7 म्हणजे रिकाम्या जागेत वजा 7 येईल. म्हणून के बरोबर वजा 7. आपला सरावसंच 2.1 सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.